सर्वप्रथम आपणा सगळ्यांना संबोधित करण्यासाठी खूप उशीर झाला, त्याच्याबद्दल मनापासून माफी चाहते. आपण म्हणालात त्याप्रमाणे उशीर झालेला नाही आहे, कारण आम्ही या बाबतीमध्ये भूमिका यापूर्वी देखील स्पष्ट केलेली होती की बीड लोकसभेच्या अनुषंगाने निर्णय झाल्यानंतरच या बाबतीमध्ये शिवसंग्रामची राज्यस्तरावरची भूमिका स्पष्ट करता येऊ शकेल आणि बीड विधानसभेचा हा चौथा टप्पा असल्यामुळे ही गोष्ट होणं स्वाभाविक होतं.
आता तुम्ही महायुतीचा भाग जरी नसला तरी मग तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? विधानसभेनंतर तयारी करणार आहात पक्ष म्हणून की काय?
या घडीला तुम्ही महा- महायुतीत आहात की नाही साहेब?
लोकसभा लोकसभेची निवडणूक झाल्याच्या नंतर मात्र आम्ही पुन्हा राज्य कार्यकारिणीची बैठक घेऊ आणि विधानसभेच्या निवडणुकीची निश्चितपणे तयारी केली जाईल. शिवसंग्राम विधानसभेच्या बारा जागा लढवणार आहोत हे गेल्या बैठकीमध्येच आम्ही जाहीर केलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं जी काही रणनीती आखावी लागेल, स्वतंत्रपणे ते लढत असताना त्याच्यामध्ये ज्याची मदत, ज्या पक्षांची मदत घ्यावी लागेल त्या पक्षाची मदत घेऊ किंवा ज्यांच्याबरोबर अलायन्स करावं लागेल त्यांच्याबरोबर पुन्हा अलायन्स करायचा आम्ही प्रयत्न करू.
दोन्ही आघाड्यांबरोबर तुमच्या
तुम्ही आता महायुतीत आहे की नाही? तुम्ही आता महायुतीत आहे की नाही?
तटस्थतेची भूमिका घेतलेली आहे.
तसं कळवलंय महायुतीच्या नेत्यांना वगैरे तुम्ही?
आता आपल्या माध्यमातून जाहीरपणे सांगतोय ना, तट
अगोदर चर्चा वगैरे झाली नाही का? अगोदर चर्चा वगैरे झाल्यात का तुमच्या महायुतीसोबत वगैरे?
निवडणूक प्रक्रिया सुरू व्हायच्या अगोदर आमच्या चर्चा होतच होत्या.
मग काय मागितलं होते जागा तुम्ही महायुतीकडे?
नाही, त्यावेळेला मागितल्या नव्हत्या आणि त्याच्या बाबतीतलं निवेदन ताईंनी मागच्या प्रेसमध्ये दिलेलं आहे.
पण तुमची अ, नाराजी आहे का महायुतीबद्दल? कारण की सुरुवातीला तुम्ही महायुतीसोबत होता, नंतर मध्यंतरी काही अ, शरद पवार यांच्या अ, भेटीच्या चर्चा सुद्धा झालेल्या होत्या, परत त्या देवेंद्र फडणवीस यांना भेटला. या सगळ्याच्या दरम्यान तुमचं समाधान झालं नाही म्हणून तुम्ही आता तटस्थ भूमिका घेताय. काही तुम्ही
दोन्ही पक्षांनी.
नाही, याच्या बाबतीमध्ये कसं असतं, राजकारणामध्ये अनुषंगिक भूमिका असतात, त्यामुळे नाराजीचा किंवा राजी नाराजीचा प्रश्नच उद्भवत नाही. योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये राजकारणाला महत्त्व असतं आणि आमची भूमिका ही योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याचीच होती.
ताई, तुम्ही बीड लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती.
नाही, आता तुम्ही
याच्या बाबतीमध्ये यापूर्वीच्या संबोधनामध्ये देखील हे स्पष्ट केलेलं होतं की मुळामध्ये बीड लोकसभा लढवावी अशी ही जनतेतून आलेली ती मागणी होती आणि त्याच्यानंतर मग आमच्या संघटना पातळीवरती हा विचार झालेला होता.
पवार साहेबांसोबत चर्चाही झाली होती तुमची, त्यात काय झाल्यानंतरच?
नाही, तर या बाबतीमध्ये यापूर्वी आपलं पुरेसं बोलून देखील झालेलं आहे.
पण तुम्ही आता म्हणला की जनतेची मागणी होती, जनतेची मागणी असताना मग तुम्ही जनतेचा सन्मान का केला नाही?
होय, जनतेचा सन्मान करण्याच्या अनुषंगानेच बीडमध्ये जी मी दुसरी प्रेस घेतलेली होती की मी उमेदवारी करणार नाही किंवा लोकसभा लढवणार नाही, हा जो निर्णय जाहीर केला त्या बाबतीत आम्ही तपशिलाने बोलले होते की जनतेच्या निर्णयाचा आदर करण्याचा ठरवूनच आमच्या पक्षाच्या वतीने पुढे लढता येऊ शकतं का हे पाहण्यासाठी जी पूर्ण म्हणजे अकरा विधानसभा मतदारसंघाची चाचपणी आहे ती निवडणूक लढविण्याच्या अनुषंगाने ज्या काही अनुषंगिक बाबी असतात त्या सगळ्या बाबींची सखोल तपासणी केल्यानंतरच या निर्णयाप्रत आले की जनतेची जरी मागणी असेल आणि जनतेच्या हिताचा आदर करण्यासाठीच, परत एकदा मी रिपीट करते की जनतेच्या हिताचा आदर करण्यासाठीच या अकरा विधानसभा मतदारसंघांमध्ये सखोल पाहणी करून अनेकांशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेतलेला आहे.
अ, ताई, तुम्ही आता म्हणताय तटस्थ राहणार. एकदा पूर्ण तुमच्या आजच्या बैठकीचं ब्रीफ जी भूमिका झाली किंवा जी चर्चा झाली ती तुम्ही एकदा क्लिअर करा आणि विधानसभेबाबतचंही क्लिअर करा जे शिंदेंनी सांगितलं.
प्रदेशाध्यक्षांनी मगाशीच आपल्या पुढे क्लिअर केलेलं आहे की राज्य कार्यकारिणीच्या बैठकीपश्चात लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या अनुषंगाने शिवसंग्रामने सध्या तटस्थ राहण्याचा निर्णय केलेला आहे आणि लोकसभा निवडणुका पार पडल्यानंतर शिवसंग्राम आपल्या विधानसभेच्या भूमिकेची मांडणी परत एकदा नव्याने करणार आहे. परंतु प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेबांनी हे ठामपणे सांगितलेलं आहे की शिवसंग्राम विधानसभेची निवडणूक लढवणार आहे आणि त्या अनुषंगाने ज्या काही गोष्टी त्या त्यावेळी कराव्या लागतील त्या करण्याचे आमच्या पुढे पर्याय खुले आहेत.
मग शिवसंग्राम आता महायुतीतून बाहेर पडले असं जाहीर करणार का तुम्ही?
तटस्थ राहत आहे, पण कारण
प्रदेशाध्यक्ष साहेबांनी मगाशीच सांगितले की आपल्या माध्यमातून हा निर्णय जाहीर केलेला आहे.
नाही, तटस्थ आणि बाहेर पडणे दोन शब्दाचे अर्थ वेगवेगळे. नेमकी काय तुमची भूमिका आहे? महायुतीतून बाहेर पडला तुम्ही ऑफिशियली डिक्लेरेशन करता?
कोणत्याही राजकीय पक्षाला आम्ही मदत करणार नाही याचा अर्थ जो असतो तोच अर्थ.
पण सर, तुम्ही महायुतीत होता, त्यामुळे कोणत्याही पक्षाला तुम्ही मदत करत नसला तरी पण महायुती सोबत होता आतापर्यंत, त्यामुळे आता महायुती सोबत असणार की त्यांच्यातून बाहेर पडता असा?
तो भूतकाळ होता, आताची आजची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे.
म्हणजे आता तुम्ही कोणासोबतही नाही.
नाही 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 महायुतीत होता हा भूतकाळ होता असं म्हणताय तुम्ही, म्हणजे आता महायुतीच्या बाहेर आहे.
महायुतीचे
तुम्ही तुम्ही तुमच्या पद्धतीनं अर्थ काही काही लावण्यापेक्षा
तसं नाही, तुम्ही स्पष्ट स्पष्टता तुम्ही जर स्पष्टपणे सांगितलं तुम्ही आम्ही महायुतीतून
नाराजी पण व्यक्त करतात. नाराजी व्यक्त
संभ्रम नको, संभ्रम
बाहेर पडतो,
मेटे भेटायला जातात तेव्हा ते
संभ्रम.
भूमिका स्पष्ट होईल
आम्ही.
बघतो तुम्ही तटस्थ.
एवढंच.